ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आताच श्रीय खडकेसरांना पत्र दिलेलं आहे पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे ते जे रखडलेले प्रकल्प आहेत ते पाच वर्ष जे रखडलेले आहेत त्यांना एसआरएचा नियम लावण्यात यावा ही मागणी आदरणीय साहेबांनी सांगितल्यानंतर प्रशासनाने आपली मान्य केलेली आहे त्यानंतर पुणे शहरामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही भाडं कमी दिलं जातं ते कमीत कमी पंधरा हजार रुपये भाडं देण्यात यावं ही सुद्धा मागणी प्रशासनाने या ठिकाणी तुमच्या सर्वांना जेव्हा इथं अपिलामध्ये जावं लागतं चुकीच्या धोरणाने तुम्हाला अपात्र केलं जातं तुमच्या सर्वांचा आवाज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बनलेले आहेत तुमच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आपण धन्यवाद दिले पाहिजे त्यानंतर या ज्या मागण्या आहेत तुमच्या ज्या मागण्या सगळ्या त्या सगळ्या मागण्यांचा अभ्यास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याच्या नंतर प्रशासनाला त्या मान्य केलेल्या आहेत ज्या मागण्या एसआरएला मान्य करता येणार नाही नाए। कर तर महायुती सरकार जी असेल त्यांना मागण्या मान्य केल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही जर नाही केला तर सत्तेतून खाली उतरण्याची ताकद फक्त बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे या ठिकाणी यानंतर आदरणीय प्रियन शिती संबोधित करतो आदरणीय डॉक्टर नील जाधव हे या ठिकाणी संबोधित करतो मित्रांनो आजचा हा आपला सभा ज्या ऐतिहासिक सभा आहे ज्या अनेक गोष्टी पूर्ण रखडलेला प्रकल्प आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आपण पाहत होतो आणि आज दिवस आला या सत्ताधाऱ्यांना नात मारण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून आज सगळे आपले विषय या यासारख्या पद्धतीने मान्य केलेले आहे पहिल्यांदा टाळ्याच्या गेल्याने आपण स्वागत करायचं आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा अनेक दिवसापासून आम्ही माझा उद्धव साहेब या पुणे शहरातल्या आणि पिठ चिंचवड शहरातल्या जे विषय आहे आणि आज साहेबांनी तो विषय आत वेळ आला आणि बाळासाहेब आंबेडकरांनी तो आज आपल्याला दाखवून दिला की उंची दोन जो नागरिक शिवाय खुई नाहीये आणि म्हणून वंचित दोन जो नागरिक आहे आपल्याला या सत्ताधारी रात करून रस्त्यावर ठेवायचंय आणि वंचित होतं सत्ता आणायचं म्हणून मध्ये झाली प्रकारे मुंबई मध्ये पंधरा हजार भावने सर्वांसाठी चांगली घरं मिळावी म्हणून आपण वंचित पोहोचावला नाही पाचशे रुपयांचं घर मिळालं पाहिजे ही माहिती सुद्धा पुणे येण्याचा आपण केलेला एसआरएर पाच वर्षापासून जास्त प्रकारले आहेत जे प्रकरण उदाहरणार्थ प्रकरण असेल तिथे आम्हाला एसआरे नको आहे ते सुद्धा मुद्दा केसरेच्या ऑफिस निर्माण केलेला तेव्हा बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आजपर्यंत त्याला तुम्ही सत्तेमध्ये स्थान दिलेलं नाही त्या सगळ्या लोकांना आता वंचित पाहून लागायचं या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून पाठवायचं आहे हे जर आपण केलं तर हे सगळ्या प्रकारचं आपण निर्णय घेऊ दुसऱ्या पिढात निर्णय घेऊ याची ग्वाई फक्त वाट करून तुम्ही बाळासाहेबांनी की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण एक उमेदवार कचित आपण हजारोच्या संख्येनं ज्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना धडकी भरलेली आहे कालच पाहिलं असेल औरंगाबादमध्ये का च्या कार्यालय मोर्चा काढणारे युवा नेते आंबेडकर मागणे काय आम्ही कधी तुम्ही आजपर्यंत मागणे केलेले आहेत बाकीचे पण कार्यकर्ते बसून द्या कार्यकर्ते का दिवसात करून बाहेर म्हणून करतो काय बोलता पदाधिकारी वरपाई अर्थात जर आपण बघितलं तर हा भव्य मोर्चा आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी ज्या जे मुद्दे मांडलेले आहेत ते या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि हे सगळे मान्य होतील आहे आणि जर मान्य झाले नाही तर याच्या मोर्चा आहे योजना योजना घ्या ओलका टेनिस नावाच्या असणाऱ्या मुंबईमध्ये पत्रकार उद्या एमर्जन्सी मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली याचिकेची मागणी होती धारक धारक फुटपाथाली बसा दळावरती भांडण पाहिजे बसा खाली झोपटपट्टी धारक जो आहे जो आहे त्याला हक्काच खर्च मिळालं पाहिजे की सुप्रीम कोर्टामधली याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला घटनेने प्रत्येकाला संपल असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली सत्यवर्ती बसवलंय तो काँग्रेस बनला असेल किंवा आत्ताचं असणारा देवेंद्र फडणवीस असेल चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या सोनाला बसवलं हे आपण लक्षात घ्या जी काही योजना जागा झाली जिथे जिथे असावे उभं करण्यात आलं त्यातला दोन भाग आपल्याला दिसतो एक भाग एकशे सात किंवा सत्तर फुट आपल्याला दिसतात पण आपण त्या पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा असताना फ्लॅट बांधल्या जातात ते लक्षात घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचं नावा पण आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधी दारूांनी बदल यांच्यामुळे पाचशे स्क्वेअर फुटांच्या घराला तुम्ही कुटुंबा असणारी परिस्थिती जो आता तुम्ही आहात दुसरं कोणी नाही लढता न लढतात लढता पण तुम्ही स्वतःला लिहिता त्याला आम्ही काय करणार तुम्ही स्वतःला जिंकताय आणि मग मोर्चे काढा आंदोलन करा कशासाठी तर आमचं झोपडं तोडलं कशासाठी तर आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर मुंडा मी इचकी ताब्यामध्ये घेतली Jangan jawab tak pun. Jangan dikali tu bi. Jangan jawab tak pun. Bayar ni pun mungkin mana sudah kau kira sudah kau. Jangan jual nukti mana sukar nak તમને માગણી માન્ય કરેલા તમને પાંચ વેલ લાગત નહી પાંચ વેલ લાગત નહીં માગણી ખબર हिपत आहे पी वाला आला वाला आला एकनाथ वाला आला अजित पवारवाला आला शरद पवारवाला आला पाचशे देता शिंदे थांब नाही तुझा था। आणि तुमचं पाचशे काय आहे स्क्वेअर फुट नाही <laughs> स्क्वेअर फुट नाही ना तुम्ही स्वतःला लागलेला तुम्ही स्वतःला स्वीकारला लागलेला आणि मग हक्काच घर मिळालं पाहिजे हक्काचं घर मिळालं पाहिजे हक्काचं घर मिळत नाही तर मुंबईमध्ये त्या पिडीच्या चाळी होत्या ब्रिटिशरने मुंबईमध्ये गेल्या सुरुवात केली मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली किंवा त्या कोणीमध्ये विन मध्ये कामलाच पाहिजे होता आणि कामगार पाहिजे असेल तर राहायला जाता पाहिजे आणि म्हणून पिढी ज्या साडी त्यांनी बांधल्या एका खोलीमध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बायच्या खोलीमध्ये आणि कोणी कसा राहत होता शिफ्ट राष्ट्रीय शिफ्ट सरकारची शिफ्ट एसआरएलची योजना आणि काहीच फरक नाही हे आपण लक्षात घ्या तिथे मानाचा सन्मानाचं या बिल्डरला योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना देण्याची आई होती मला मार्फत राबवल्या गेली असती मला मार्फत राबवल्या गेली असते शासकीय एजन्सी मार्फत राबवल्या गेली असते तर पाचशे स्क्वेअर फुटाच घर सहज मिळालं असत हे आपण लक्षात घ्या या एका योजनेतून जो बिल्डर आहे तो दोन चार कोटी नाही कमवत कोटी नाही कमवत तो शंभर शंभर कोटी कमवतो हे लक्षात घ्या तो शंभर शंभर कोटी कमवतो हे आपण लक्षात घ्या आणि दादे लक्षे मग म्हणतात दादा हमारा आधा आखा आधा आपण झालं नुकसान कोणाच झालं जनतेच झालं कशा कुठे झालं पाचशे रुपया इलेक्शन मध्ये दारू नाही तर एक किलोमट लागून त्याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर गमवलं अशी परिस्थिती काय कमवलं तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर गमवलं अशी असणारी परिस्थिती आहे बाहेर पडायचं असेल या सगळ्यांना पहिल्यांदा इलेक्शन मध्ये मातीमध्ये घाला तुम्ही त्यांना मातीमध्ये आयला मागण्याच्या ऐकवायची मागण्याची ऐकवायची ते स्वतः की आम्ही पाचशे स्क्वेअर फुटात फक्त एक चोपट पट्टी तुम्ही बघा तुझ्या बापाचं काय घालायला काही जात का हा घरात तर सुन जाते काय जातय नाही घरात तर मग काढायला कशाला लावत नाही घालून टाका या इलेक्शन मध्ये